मराठा सेवक सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सकल मराठा समाजानं केली आहे.
याबाबत सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन दिलं. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील मराठा सेवक तीन टर्म सरपंच राहिलेले संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची अमानुष हत्या करण्यात आली. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी दिला.
तीन टर्म सरपंच राहिलेले मराठा सेवक संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या ज्या प्रकारे हत्या करण्यात आली त्याचा निषेध व त्या आरोपींना तातडीनं अटक करून शासन व्हाव्यासाठी ज्या पद्धतीनं शासनानं पावलं उचलायला पाहिजे होती ती न उचलल्यामुळं आज बीड जिल्हा कडकडीत बंद करण्यात आला आहे. त्यांना सपोर्ट म्हणून, त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या मराठा सेवक संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारण्यात आलंय, लायटरनं त्यांची बॉडी जाळण्यात आली आहे, ह्या तीव्र विटंबना केलेल्या घटनेचा आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतोय.